जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण नवविधा भक्तीमधली नामस्मरण भक्ती पाहत आहे. खूप खोल जाऊन आपण या समासाचा अर्थ समजावून घेतोय. कालपर्यंतच्या निरूपणात आपण वेगवेगळ्या परिस्थितीत समर्थ आपल्याला नामस्मरण कसं करायला सांगतात तेही पाहिलं. शिवाय अंतकाळाचं अत्यंत महत्त्वाचं विश्लेषण पाहिलं. शिवाय आपण हेही पाहिलं की आपल्यामध्ये देहबुद्धीचं विष कसं भिनलेलं आहे आणि नामस्मरणानं ही विषाची बाधा कशी नाहीशी होते. कालच्या निरूपणात एक ओवी आली, बाळपणी तारुण्यकाळी, कठीण काळी वृद्धाप्यकाळी, सर्व काळी अंतकाळी नामस्मरण असावे. याकडे पुन्हा एकदा थोडं सूक्ष्मपणे पाहूया आणि आपण पुढच्या ओव्यांकडे जाऊया. मानवी जन्म मुख्यतः तीन अवस्थांमध्ये व्यापलेला आहे: बाल्यावस्था, तारुण्यावस्था आणि वृद्धावस्था. असं समजलं जातं की बाल्यावस्थेमध्ये विशेष काही ज्ञान असत नाही, म्हणजे आपल्या जन्माचं सार्थक कशात आहे वगैरे विवेक करण्याची शक्ती नसते. तारुण्यावस्था भोगांमध्ये निघून जाते आणि वृद्धावस्था व्याधींमध्ये निघून जाते. आता खरं म्हणजे व्याधी बालपणापासून वृद्धावस्थेपर्यंत कधीही येऊ शकतात हेही खरंच आहे. शिवाय काही जीव पूर्वजन्मीची साधना घेऊन जन्माला येतात, त्यांच्या ठिकाणी बाल्यावस्थेमध्येच विवेक, वैराग्य असे तेजस्वी गुण दिसून येतात. पण सर्वसामान्यतः असे तीन वर्ग मानवी जन्माचे केलेले आहेत. आणखी दोन अवस्था आहेत ज्यांचा उल्लेख करावासा वाटतो, ती म्हणजे किशोरावस्था आणि प्रौढावस्था. बाल्यावस्था आणि तारुण्यावस्थेच्या मध्ये येणारी किशोरावस्था आणि तारुण्यावस्था आणि वृद्धावस्था यांच्यामध्ये येणारी प्रौढावस्था. एक बालपण सोडलं तर बाकी सर्व अवस्थांमध्ये आपल्या विकारांचा जोर भरपूर असतो. किंबहुना असं एक शास्त्र आहे की जर आधीच्या अवस्था विवेकाने जगल्या तर पुढील देहाच्या अवस्थांमध्ये वासनांचा, विकारांचा त्रास कमीत कमी होतो. थोडक्यात सांगायचं झाल्यास बाल्यावस्थेचा तर फार विचार करायला नको, कारण त्या अवस्थेमध्ये आपण आपल्या आई-वडिलांच्या अधीन असतो.
किशोरावस्थेपासून आपण प्रौढावस्थेपर्यंतचा विचार करूया. या अवस्थांमध्ये जर आपण संयमित विवेकपूर्ण जीवन जगलं तर पुढील अवस्थांमध्ये त्याचा परिणाम दिसून येतो. जसं की समजा किशोरावस्थेमध्ये आपण संयम पाळला, आईवडिलांची, आपल्या गुरुजनांची आज्ञा पाळली तर तारुण्यावस्था सुखकर होते. तारुण्यामध्येही संयम आणि विवेकाचं पालन केलं तर प्रौढावस्थेमध्ये काळ चांगला व्यतीत होतो. आणखी सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास अभ्यास म्हणा, विद्यार्जन म्हणा, यातल्या महत्त्वाच्या गोष्टी शिकण्याचं, समजून घेण्याचं वय आहे किशोरावस्था. शिवाय तारुण्यावस्थेतही शिकण्याचंच वय आहे. ते जर आपण निष्ठेनं, प्रामाणिकपणानं, कष्टानं केलं तर पुढचं जीवन सुकर होण्याला मदत होते. ही जर गोष्ट व्यवहाराच्या बाबतीत लागू आहे तर परमार्थाच्या बाबतीतही ही सत्य आहे. म्हणून परमार्थ आयुष्याच्या जितक्या लवकर सुरू करावा तितका जास्त फलित होतो. समर्थ जो आपल्याला क्रम सांगतायत, बाळपणी, तारुण्यकाळी, कठीण काळी, वृद्धाप्यकाळी, हे आपण नीटपणे समजून घेतोय की ते असं का सांगतायत. आपल्या विचारांची, बुद्धीची, तर्काची झेप जास्तीत जास्त कधी निर्माण होते? जेव्हा आपण तरुण वयात प्रवेश करू लागतो. आपले विकार, वासना यांची सुद्धा जास्तीत जास्त हालचाल याच काळात सुरू होते. नामस्मरण ही एक अशी साधना आहे जी हळूहळू अंतरंगामध्ये मुरते. आपण ठिबक सिंचन पाहिलं असेल, त्याचा फायदा काय असतो? हाच की हळूहळू करत थेंब थेंब जमिनीमध्ये मुरतात आणि ते त्या रोपाला जास्त पोषक ठरतात. भरपूर पाणी एकदम ओतून दिलं तर त्या रोपाला फारसा उपयोग होत नाही, किंबहुना ते रोप वाहूनही जाऊ शकतं. नामस्मरण हे त्या ठिबक सिंचनासारखं आहे. हळूहळू करत आपल्या वृत्तींमध्ये, आपल्या चित्तामध्ये नाम मुरावं लागतं. अर्थातच हळूहळू होणारी प्रक्रिया जितक्या लवकर सुरू होईल तितकी जीवाला जास्त उपकारक आहे. जर तरुणपणा उलटल्यावर किंवा प्रौढपणाची काही वर्ष गेल्यानंतर परमार्थ सुरू केला, नामस्मरण सुरू केलं तर ते फलीभूत होणार नाही असं नाही. नाम कदापि वाया जात नाही. मात्र ज्यानं बालपणापासून साधना केलेली आहे त्याच्याकडे अर्थातच जमेची बाजू आहे. म्हणून समर्थ सुरुवातीलाच म्हणतायत, बाळपणी तारुण्यकाळी.
कुठलीही गोष्ट शिकायला, बुद्धीमध्ये साठवायला ते अत्यंत योग्य असं वय असतं. स्तोत्रे, वेद इत्यादी गोष्टीसुद्धा बालपणातच शिकवल्या जातात पहा. का? तर त्या काळात त्या जास्त चांगल्या पद्धतीनं मुरतात, बुद्धीवरती चित्तावरती ठसल्या जातात. त्या वयात पाठांतरही उत्तम होतं पहा. म्हणूनच परमार्थाचे, साधनेचे संस्कार जितके बालवयात करता येतील तेवढे करावेत. त्याचा परिणाम असा होतो की नामस्मरणाची साधना, ध्यानाची साधना अंतरंगापर्यंत मुरत जाते. एका बाजूला आपलं वय पुढे जात असतं आणि वयाबरोबर साधनाही पुढे जात असते. त्यामुळे जेव्हा साधक प्रौढवयात प्रवेश करतो त्यावेळी त्याच्याजवळ अगोदरच परिपक्व झालेली साधना असते. त्यामुळे त्याला चित्ताची एकाग्रता साधायला जास्त मदत होते. आपण काय करतो, आयुष्य कसंही घालवतो आणि भाग्यवशात कधीतरी आपल्या मनात आलं तर नामस्मरणाला लागतो. आपण नामस्मरणाला लागण्यापूर्वीचा आपला काळ आपण वाटेल तसा व्यतीत केलेला असतो. साहजिकच त्याचा प्रभाव आपल्या जीवनावरती पडलेला असतो. मग अचानक पन्नाशीला हातात जपमाळ घेऊन बसल्यानंतर मन एकाग्र होणार कसं? अभ्यास हा बालपणापासून पाहिजे, सुरुवातीपासून पाहिजे. आता कुणीही ओवी किंवा हे निरूपण त्यांच्या वयाच्या साठीत ऐकेल, पण निदान हा विचार तरी पोचेल अशी समर्थांची अपेक्षा आहे. आजोबा मुलाला तरी सांगतील किंवा मुलगा आपल्या लहान मुलाला तरी सांगेल आणि उपासना बालवयापासून सुरुवात होईल. कालच्या निरूपणात एक वाक्य आलं, बाळपणी तारुण्यकाळी, कठीण काळी वृद्धाप्यकाळी. वृद्धाप्यकाळ आणि तारुण्यकाळ याच्यामध्ये कठीण काळी असा शब्द समर्थ वापरत आहेत. त्याचं कारणही तसंच आहे. हा कठीण काळ वृद्धाप्यकाळाच्या आधीच सुरू होतो. आपल्या वासनांचा, विकारांचा विलक्षण जोर असतो. आणि कसं होतं, जोपर्यंत वय तरुण आहे किंवा प्रौढ आहे तोपर्यंत वासना स्वैरपणे भोगल्या जातात. एक साधं उदाहरण द्यायचं झालं तर काहीही खाल्लेलं पचतं. कितीही बाहेरचं खाल्लं आणि परत घरी येऊन पुन्हा घरचं खाल्लं तरीही अन्न पचतं. असं साठीनंतर सत्तरीनंतर होतच असं नाही. पचतंय म्हणून हवं तेवढं आणि वाटेल ते खाल्लं जातं. अपेयपान अभक्षभक्षण केलं जातं.
हे सगळं घडतं कधी? तरुण वयामध्ये आणि प्रौढ वयामध्येच. दुर्दैवाने काही जणांच्या बाबतीत किशोर वयातही हे घडू लागतं. त्या काळी वय असं असतं की आपल्यावरती आपला संयम कमी असतो आणि शरीरामध्ये पचवण्याची क्षमताही असते. त्यामुळे पुष्कळ रात्री जागरण झालं किंवा खाण्यात काहीही आलं तरी त्याचा तितकासा वाईट परिणाम दिसून येत नाही. तो परिणाम आतमध्ये सूक्ष्मतेने होत असतो. नंतर जेव्हा हळूहळू वृद्धपणाजवळ यायला लागतो तेव्हा त्याचे पडसाद उमटायला लागतात आणि मग मनुष्य सावध होतो. पण तोपर्यंत किशोरावस्था, तारुण्यावस्था, प्रौढावस्था हातातून निसटलेली असते. मग पश्चात्ताप करण्याची वेळ येऊ नये म्हणून समर्थ आपल्याला सावध करतायत की हा काळ कठीण आहे, अवघड आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, जर प्रलोभनच समोर नसेल तर प्रलोभनावरती विजय मिळवला यात तितकंसं तथ्य नाही. प्रलोभन समोर आहे आणि तरीही त्यावरती विजय मिळवून अनुसंधानामध्ये लक्ष आहे तर त्या प्रलोभनावरती विजय मिळवला. जसं की माझ्या खिशातच दमडी नाही आणि मी दानशूर झालो असं होऊ शकत नाही. ज्याच्याकडे समृद्धी आहे त्याने त्याची समृद्धी दान केली तर तो दानशूर. तसंच हा काळ कठीण आहे, कारण एका बाजूला नाम आहे, एका बाजूला आपली साधना आहे, तर दुसऱ्या बाजूला वासना, विकार यांचा विलक्षण जोर आहे. हा जोर सहन करावा लागतो. याला परमार्थामध्ये तितिक्षा अशी संज्ञा आहे. हा जोर सहन करणे आणि आपल्या साधनेमध्ये एकनिष्ठतेने राहणे याचा अभ्यास करावा लागतो. इतकं काही कठीण आहे असं कोणी मनात आणू नका. शेवटी आपले सद्गुरू हे करुणामूर्ती असतात, दीनदयाळ असतात. त्यांना आपल्याबद्दल कणव असते आणि त्यांची कृपा आपल्यावरती अखंड असते. आपण फक्त प्रयत्न करण्याची कमी आहे. प्रयत्न जर केले तर कृपाशीर्वादाच्या रूपाने ते आपल्या पाठीशी उभे राहतात आणि मोहाच्या प्रसंगी, वासना विकारांच्या प्रसंगी आपल्याला सावध करतात आणि साधक पुन्हा साधन मार्गावरती येतो. हा विषय अत्यंत गंभीर आणि महत्त्वाचा आहे, कारण ते वयच असं असतं ज्या वयामध्ये विकार अगदी चरमसीमेवरती असतात.
आपल्याला परमार्थ तत्त्वज्ञान काय सांगतं? विकार आणि वासना या भगवंताच्या आड येणाऱ्या गोष्टी आहेत. अगदी मूलभूत तत्त्वज्ञान पाहायचं झाल्यास देहबुद्धीच परमार्थात आडवी येते. देहबुद्धीच्याच आधारानं वासना आणि विकार कार्य करतात. पण जर आपलं वयच असं असेल ज्या वयामध्ये विकार आणि वासनांचा जोर जास्त असेल, तर देहबुद्धी बळावण्याचंच ते वय आहे. म्हणजे इथं झालं काय पहा, ज्या आयुष्याच्या काळामध्ये विकार आणि वासना यांची उर्मी जास्तीत जास्त आहे त्यायोगे देहबुद्धी घट्ट होण्याचा जास्तीत जास्त संभव आहे, त्याच काळामध्ये आपल्याला नामस्मरण करायचं आहे. म्हणजे त्याच काळात आपल्याला अशी साधना करायची आहे जी देहबुद्धीवरती, वासना आणि विकारांवरती घाला घालते. म्हणून हा काळ कठीण आहे. म्हणजे समुद्रातून पार व्हायचं आहे, पण नेमकं तेव्हाच पार व्हायचं आहे जेव्हा वादळ आहे. म्हणून बाळपणी तारुण्यकाळी, कठीण काळी वृद्धाप्यकाळी. या कठीण काळामध्ये जर आपण पार झालो नाही, जर नामस्मरण, ध्यान इत्यादी साधनांनी वासना आणि विकारांवर आपण ताबा ठेवला नाही, तर हा कठीण काळ पुढच्या अवस्थेपर्यंत तसाच कायम राहतो आणि सोबत येतो, म्हणजे वृद्धावस्था. मनुष्य मग वृद्धावस्थेमध्ये जातो, पण वासना, विकार हे तारुण्यावस्थेमधल्या आणि प्रौढावस्थेमधल्याच राहतात. शरीर मात्र वृद्ध झालेलं असतं आणि त्यामुळे त्याला त्या वासना भोगता येत नाहीत. मग आणखी त्रास पदरात पडतो. म्हणजे असं आहे की खाण्याची वासना आहे, पण शरीराकडून आता पचत नाही, आता त्रास होतो. त्यामुळे मग अशी व्यक्ती उद्विग्न होऊ लागते आणि तो त्रास सांगण्यापलीकडचा आहे. म्हणजे भोग तर डोळ्यासमोर आहेत आणि वासनाही मनामध्ये आहे, पण आता भोगता येत नाही, अशी दयनीय अवस्था. यामुळे घडतं काय? आधीच विकारांच्या आणि वासनांच्या योगानं जी देहबुद्धी बळकट असते ती आता आणखी बळकट होते आणि मग परतीची वाट बंद होऊन जाते. अशा वेळी मनुष्य काय नाम घेणार, काय साधना करणार आणि काय त्याचा अहंकार जाणार? अशी वेळ येऊ नये म्हणून समर्थ आपल्याला उपदेश करतायत की लहानपणापासूनच साधनेची सुरुवात करा.
पुढे मग समर्थांनी नामाचा महिमा सांगितला की नामाचा महिमा जाणे शंकर, जना उपदेसी विश्वेश्वर, वाराणसी मुक्तिक्षेत्र रामनामे करुनी. आणि त्यानंतर नामसाधनेचं एक खूप महत्त्वाचं तत्व त्यांनी सांगितलं. उपराट्या नामासाठी वाल्मिक तरला उठाउठी, भविष्य बदला शतकोटी चरित्र रघुनाथाचे. जो वाल्या कोळी होता, अक्षरशः लाखो लोकांना त्यांनी ठार मारलं, लुटलं, अशा क्रूर वाल्याचा सुद्धा रामनामानं उद्धार झाला. नुसता उद्धार झाला नाही, त्या वाल्मिकी ऋषींनी रामजन्माच्या आधी रामायण लिहिलं, इतक्या थोरवीला ते पोचले. पण या नामाचा उल्लेख समर्थ उफराट्या नामासाठी असं करतात. नारदांनी वाल्या कोळीला मरा मरा म्हणायला सांगितलं आणि त्या योगानं त्याला भगवत प्राप्ती झाली. तो क्रूर होता ना, लोकांना मारायचीच कामं करायचा, तर मरा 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 हा शब्द त्याला जवळचा वाटला. मग रामनाम उलट्या पद्धतीनं म्हणजे मरा मरा म्हणत म्हणत ते मरा मराम राम राम असं रामनाम झालं आणि या रामनामानं त्याचा उद्धार झाला. पण आपण या उलट्या नामाच्या संज्ञेचा, उफराट्या नामाचा थोडा सूक्ष्मात जाऊन अर्थ पाहूया. आपण कोणत्याही गोष्टीला उफराट केव्हा म्हणतो किंवा उलट केव्हा म्हणतो? जेव्हा आपण स्वतः सुलट मार्गावरती असतो तेव्हा. असं पहा, समजा आपण पंढरपूरला चाललो आहे, पंढरपूरच्या वाटेवरती आहे, एक वीस पंचवीस किलोमीटर नंतर पंढरपूर येईल. आता समोरून कुणी आला तर आपल्या दृष्टीनं तो उलट्या दिशेनं आला, उफराटा आला. म्हणजे काय, पंढरपूरला जाणे हा सुलट मार्ग असेल तर पंढरपूरच्या विरुद्ध दिशेनं जाणे हा उलटा मार्ग आहे, उफराटा मार्ग आहे. समर्थ म्हणतायत उफराट्या नामासाठी वाल्मिक तरला उठाउठी. उफराट नाम घेऊन वाल्मिकीचा उद्धार झाला असं समर्थ म्हणतायत. म्हणजे उलट असलेलं नाम घेऊन वाल्मिकीचा उद्धार झाला, म्हणजे वाल्मिकीच्या दृष्टीनं ते नाम उलट होतं. मग वाल्मिकीच्या दृष्टीनं सुलट काय होतं ते पाहणं गरजेचं आहे. आता इथून वाल्मिकींना आपण बाजूला करूया आणि आपल्या स्वतःला तिथे ठेवूया. आता आपल्या दृष्टीनं सुलट काय आहे ते समजलं तर आपल्यासाठी उलट काय आहे ते कळेल. जसं मगाशी आपण पाहिलं की आपण पंढरपूरला जात असू तर उलट्या मार्गानं जो येतोय तो उफराटा आहे, उलट आहे.
मग आपण कोणत्या मार्गानं चाललोय? आपण चाललोय अधोमार्गानं, अधोगतीनं. का? कारण आपण वासनासक्त इंद्रियाधीन जीवन जगत आहे. आपल्या स्वतःच्या देहाला हाच मी आहे अशा भ्रमानं जीवन जगत आहे. देहबुद्धीनं जीवन जगत आहे. हा आपला सुलट मार्ग आहे, कारण याच मार्गानं आपण सगळे चाललेलो आहे. तर याच्या उलट जो मार्ग जातो तो आपल्या दृष्टीनं कोणता मार्ग झाला? तो झाला उफराटा मार्ग. हेच उफराट नाम आहे. याचा अर्थ काय? आपली जी चैतन्य शक्ती देहाच्या दिशेने वाहत आहे, देहबुद्धीच्या दिशेने वाहत आहे, तीच चैतन्य शक्ती आत्म्याकडे वळवणे, आत्मबुद्धीच्या दिशेने वाहणे म्हणजे उफराटा मार्ग. म्हणजेच भगवंताचं नाम हे उफराटा आहे. मरा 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 हे उफराट नाम नाही, तर आपली जीवशक्ती आत्मशक्तीकडे जाणे, जीवाने शिवरूप होण्याचा मार्ग धरणे म्हणजे उफराट नाम आहे. कसं ते आपण पाहूया. नाम म्हणजे काय? आपल्याला असलेलं स्मरण आहे. म्हणूनच नामस्मरण असा शब्द आहे पहा भक्तीचा. नामभक्ती असं समर्थ म्हणत नाहीत, नामस्मरण भक्ती आहे. नामाच्या ठिकाणी स्मरणाची जोड आहे. आपण स्मरण देवाचे करावे या ओवीच्या निरूपणात याचा विस्तृत अर्थ पाहिला आहे की कसा आपल्याला देहाचं स्मरण आहे आणि समर्थ देवाचं स्मरण करायला सांगतायत. असं देहबुद्धीचं स्मरणरूपी नाम आपल्याजवळ आहे, ते हवंय आत्मबुद्धीचं. म्हणजेच त्या नामाला उलटं फिरवणं गरजेचं आहे, त्या स्मरणाला योग्य ठिकाणी चिकटवणं गरजेचं आहे. स्मरण आपल्या आत्मस्वरूपाचं पाहिजे आहे, आपल्याला स्मरण आपल्या देहभावाचं. म्हणजेच आपलं स्मरण उलटं करण्याची गरज आहे आणि तेच उफराट नाम आहे. या उफराट्या नामाचा आणखी खोलातील अर्थही आपण पाहूया. श्वासांची गती जेव्हा साधनेमध्ये सूक्ष्म होते तेव्हा ती सूक्ष्म होऊन थांबत नाही, तिथून ती ऊर्ध्वगामी होते. श्वास जेव्हा विकारवश असतात, वासनावश असतात, तेव्हा ते नाकपुड्यांच्या खाली जोरजोरात वाहतात. संताप आल्यावर पहा, आपले श्वास जोरजोरात वाहत असतात. कामविकार उपभोगत असताना श्वास जोरात वाहत असतात. अन्न सेवनाच्या वेळी, झोपेच्या वेळी सुद्धा श्वासांची गती जास्त असते. या उलट जेव्हा आपण भगवत चिंतनामध्ये शांत होतो, ध्यानामध्ये शांत होतो, तेव्हा श्वासांची गतीसुद्धा सूक्ष्म होते.
सूक्ष्म होऊन ही गती थांबत नाही, तर ही गती ऊर्ध्वगामी होते. म्हणजेच आपल्या सहस्रदळ स्थानाकडे आपल्या जीवनाची गती वाहू लागते. म्हणजे काय झालं, जो मार्ग आधी सुलट होता तोच उलटा फिरला. आपली गती खाली वाहत होती, वासनांकडे वाहत होती, विकारांकडे वाहत होती, ती फिरून आधी स्थिर झाली आणि त्याच्यानंतर ती आपल्या आत्मतत्वाकडे वाहायला लागली. कारण कालच्याच निरूपणात आपण पाहिले की आपल्या आत्म्याचं अस्तित्व आपल्या सहस्रदळ स्थानामध्ये आहे. आपल्या जीवनाची गती उलटी होऊन सहस्रदळ स्थानाकडे वाहायला लागते आणि मग जीवाला शिवाचा साक्षात्कार होतो, जीव शिवरूप होतो. हे जे उलटं जाणं आहे हाच उपराटा मार्ग आहे. हीच साधनेची संतांच्या घरची उलटी खूण आहे. यालाच सुषुम्नेचा मार्ग असंही म्हणतात आणि यालाच उफराट नाम असंही म्हणतात. या उफराट्या नामाच्या मार्गाने जाऊनच आपल्या जीवाला त्याच्या आत्मस्वरूपाची ओळख करवून देऊन वाल्या कोळ्याचा उद्धार झाला आणि तेच पुढे वाल्मिकी ऋषी म्हणून ओळखले गेले. उफराट्या नामासाठी वाल्मिक तरला उठाउठी, भविष्यवदला शतकोटी चरित्र रघुनाथाचे. पुढे समर्थ रामदास नामामुळे उद्धार ज्यांचा झाला अशा एका आदर्श विभूतीचा उल्लेख करतायत आणि तो म्हणजे भक्त प्रल्हाद. हरिनामे प्रल्हाद तरला, नाना आघातापासून सुटला, नारायण नामे पावन झाला अजामेळ. अजामेळ जो अत्यंत वासनाधीन आयुष्य जगत होता त्याचाही नामानं उद्धार झाला. यापुढे समर्थ रामदास रामायणातील एका कथेचा आधार घेऊन परमार्थ साधनेतील खूप मोठं तत्वज्ञान सांगत आहेत. नामे पाषाण तरले, असंख्यात भक्त उद्धरले, महापापी तेची झाले परमपवित्र. त्यांना या ओवीतून काय सांगायचं आहे हे आपण सूक्ष्मपणे पाहूया, पण पुढील निरूपणामध्ये. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.